नमस्कार, आम्ही प्राथमिक प्रतिसाद दल आवळेघाट आज दिनांक 28 जुलै 2024 रोजी वनसंवर्धन दिनानिमित्त आम्ही पेंच व्याघ्र प्रकल्प या जंगलामध्ये हा दिन साजरा करण्याकरिता एकत्रित जमलेलो आहोत.
रसिको नमस्कार. आपण आता सध्या पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रामध्ये सध्या आहोत आणि आज जागतिक वनसंवर्धन दिन आहे आणि आजच्या दिनानिमित्त आपण PRT teams म्हणजे प्रत्येक गावामध्ये जे PRT team प्राथमिक प्रतिसाद दल जो असतो त्यांना घेऊन आपण जी नीलगोटा वनसंवर्धन कुटी आहे जंगलामध्ये, तिथे बफर क्षेत्रामध्ये, जंगलाच्या बफर क्षेत्रामध्ये जात आहोत. आणि आपण या दिनामध्ये एकूण दोन इव्हेंट करणार आहोत. एक म्हणजे वनभोजन आणि दुसरं म्हणजे श्रमदान, असे दोन इव्हेंट करणार आहोत.
वृक्षारोपण,
तर मित्रांनो, तुम्ही आमच्यासोबत असेच चालून राहा. आपण दोन्ही इव्हेंट एक्सप्लोर करणार आहोत. तेव्हा आपण इथून सुरुवात होत आहे आपल्या सगळ्यांची.
नमस्कार.
नमस्कार. तर मित्रांनो नमस्कार. आपण आता मी अनिकेत मैन, निसर्ग मित्र मंडळ आवळेघाट हा प्राथमिक प्रतिसाद दलाचा एक सदस्य म्हणून आपल्या सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आपण आताच अतिशय उबडधोबड आणि जंगलाचा अतिशय कठीण चढा उतार करत आपण फायनली नीलगोटा जे संरक्षण कुटी आहे तिथे आपण आता पोहोचलेलो आहे आणि आपले सगळे टीम मेंबर्स आता सगळे आले आहेत. आपण आता आजूबाजूचा थोडा परिसर आपण पाहू शकतो. नीलगोटा ते संरक्षण कुटीचा आपण गेट एक्सप्लोअर करावा. आणि मित्रांनो, आता आपण खऱ्या अर्थाने आपल्या व्हिडिओचा आता आपण सुरुवात करणार आहोत की जे आपण आजच्या दिवसामध्ये दोन इव्हेंट करणार आहोत. एक आहे श्रमदान आणि एक आहे वनभोजन. तर या दोन्ही इव्हेंटमध्ये तुम्ही आमच्यासोबत असेच जुळून राहा. आम्ही आपल्याला स्लो लिव्हिंग काय असतं किंवा वनसंवर्धन काय असतं हे अतिशय जवळीकतेने आपल्या सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न आमच्या या सगळ्या व्हिडिओमध्ये करू. धन्यवाद.
नमस्कार. आता आपण पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या कोर क्षेत्रामध्ये आहोत आणि हे संरक्षण कुटी, नीलगोटा संरक्षण कुटी म्हणून आहे, तिथे आपण आहोत. आणि आपण जो आपण मला आधीच सांगितलं आहे की दोन इव्हेंट आपण कव्हर करणार आहे. आता आपण श्रमदानाच्या इव्हेंटला चाललो आहे आणि श्रमदानामध्ये आपण काही बांबूचे रोपटे आहेत, त्यांची लागवड आपण जंगलाच्या भागामध्ये करणार आहे. आणि एक अतिशय जंगलाला उपयुक्त असलेला हा रोपटा आहे बांबूचं आणि बांबूचे अनेक फायदे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तेव्हा आपण पुढच्या इव्हेंटसाठी भेटूयात. या इव्हेंटमध्ये आपल्याला आपल्या भागामध्ये आपल्या रेंजला जे वन अधिकारी आहेत त्यांचा मी परिचय करतो. आपण आहेत श्री रविराजजी चव्हाण सर. या इव्हेंटला ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि सगळे PRT टीमचे सगळे मेंबर्स देखील आपल्या या इव्हेंटमध्ये आहेत. तेव्हा आपण समोर वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद. चलो. मित्रांनो नमस्कार. आपण आता आपल्या या एक्सप्लोरिंग दिवसाच्या इव्हेंटमध्ये आपण पहिला इव्हेंट पूर्ण केलेला आहे. आपण एकूण 1000 बांबूंचे रोपटे यांचं लागवड जंगलामध्ये केलं आहे कोर क्षेत्रामध्ये. आणि आता आपण नेक्स्ट स्टेप म्हणजे अजून आपण आता नेचर वॉकला चाललेलो आहे. ठीक आहे, तर आपल्यासोबत काही वनाचे गाईड देखील आहेत, ते आपल्याला एक्सप्लोअर करून सांगतील जंगलाबद्दल अधिक माहिती, कोर क्षेत्राबद्दल अधिक माहिती देणार आहेत. तेव्हा आपण आता नेचर वॉकला जाणार आहेत, तेव्हा आपणही आमच्यासोबत असेच सोबत राहत.